या पद्धतीनं देशाची सेवा करण्याच्यासाठी डॉक्टर मनमोहन सिंगांनी योगदान दिलं आज ते अफ नाही आणि त्यावेळी ही अस्वस्थता मनमोहन सिंग खरं म्हणजे तर त्यांचा फिंड हा राजकारणी नव्हता एका दृष्टीनं उद्योग अर्थशास्त्रज्ञ होते विचारवंत होते आणि सतत उद्याचं देशाचं भवितव्य हे घडवण्याच्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करण्याची भूमिका घेत होते マーサー先生、フジサイフト、フジサイですフジサイフト。ミーマーサーサー、ウクライナチュウト、アンチャでラムデ、ジジャンマンケチセガウナムデ、ウマヨでカがカルセセセ。アンチャカラムデ、アンチャカラムデ、アンチャカラムデ、アンサイフト、 सुवाद व्हायचा आणि एक प्रकारचं त्यांच्याबद्दलचं आकर्षण माझ्या मनामध्ये निर्माण झालं नंतरच्या काळामध्ये चंद्रशेखर देशाचे प्रधानमंत्री झाले आणि चंद्रशेखरनं आर्थिक सल्लागार म्हणून जे काही त्यांचे सहकार्य होते त्याच्यामध्ये मनमोहन सिंगांचा सहभाग होता आणि त्यानंतरच्या काळामध्ये नरसिंगरामचं मंत्रिमंडळ झालं त्या मंत्रिमंडळामध्ये ते अर्थ खात्याचे मंत्री होते आणि माझ्याकडे संरक्षण खातं होतं आणि विशेषतः प्राईम मिनिस्टरच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या एक दोन कमिट्या असायच्या कमिटी फॉर पोलिटिकल अफेअर्स कमिटी फॉर फॉरेन अफेअर्स याच्यामध्ये तेही होतं आणि होत आणि त्याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नावर त्यांची स्वच्छ निर्मिती मात्र ऐकायची संधी आम्हाला लोकांना मिळत असते ते मी तर होते पण आपल्या भूमिकेची अतिशय फटके होती नंतर देशाचा प्रधानमंत्री पदाची जबाबदारी त्यांच्याकडे आल्याच्या नंतर त्या दहा वर्षामध्ये देशाला देशाच्या विशेषतः अर्थव्यवस्थेला एक दिशा द्यायचं काम त्यांनी केलं इतका असा तो काळ होता की देशाची आर्थिक अवस्था ही अतिशय अस्वस्थ होती की सावरायची ही प्रक्रिया नरसिंहांच्या काळामध्ये त्यांनी सुरू केली आणि स्वतः प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर त्याला अधिक अशा प्रकारचे निर्णय घेऊन त्यांनी त्या संकटातून देशाला बाहेर काढले त्यांच्या या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक निर्णय असे होते उदाहरणार्थ राईट ऑफ हिंदवा या देशाच्या नागरिकाचा शासकीय निर्णयाच्या संबंधीचा माहिती घ्यायचा अधिकार हा आहे किंवा रोजगार हवीसारखा निर्णय असेल असे नऊ दहा महत्त्वाचे निर्णय त्यांच्या काळामध्ये त्यांनी घेतले आणि सवन देशाला एका वेगळ्या दिशेला न्यायचा प्रयत्न केला आंतरराष्ट्रीय खात्यावर त्यांची प्रतिष्ठा उठी होती आणि अशा एका कर्तृत्वात स्वच्छ शालीचं संपन्न भारतवासाच्या सुरुपत्राला आज देश उठलेला आहे मी माझ्या वतीनं त्यांचा दुर्गा या नाट्यानं माझ्या खर्चाच्या वतीनं त्यांच्या यांना हा दुःखाचा धक्का सहन करण्याची शक्ती प्रदेश देव अशाच प्रकारची अपेक्षा करतो आणि श्रद्धांजली करतो